मराठी भाषा संवर्धन उपक्रम अंतर्गत कोल्हापूर येथील इचलकरंजी महापालिकेच्या वतीने दिनांक बारा ते पंधरा फेब्रुवारी अखेर रवींद्रनाथ टागोर व्याख्यानमालेचे आयोजन महानगरपालिकेच्या श्रीमंत नारायणराव बाबासाहेब घोरपडे नाट्यगृह येथे सायंकाळी सहा ते आठ या वेळेत करण्यात आले असल्याची माहिती आयुक्त श्रीमती सुषमा शिंदे यांनी पत्रकार परिषदेत दिली. बारा फेब्रुवारीला अभिनेते मकरंद अनासपुरे, विनोद बाबर, मधुराणी गोखले, प्रसिद्ध योगाचार्य संगू गुरुजी यांचं व्याख्यान होणार आहे. विविध रसपूर्ण विषयावरील व्याख्यानमालेमुळे शहरातील नागरिकांना एक बौद्धिक मेजवानी मिळणार असून प्रवेश विनामूल्य आहे, तरी याचा लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात आले आहे.
नमस्कार, मी सुषमा शिंदे, इचलकरंजी महानगरपालिका. इचलकरंजी महानगरपालिकेच्या वतीने गुरुवर्य रवींद्रनाथ टागोर वाचनालय यांच्या वतीने व्याख्यानमाला आयोजित केले करण्यात आलेली आहे. सतरावी व्याख्यानमाला आहे. या व्याख्यानमाला मध्ये खूप चांगले वक्ते आपण बोलवलेले आहेत. दिनांक बारा फेब्रुवारी ते पंधरा फेब्रुवारीपर्यंत ही व्याख्यानमाला आहे. संध्याकाळी सहा वाजता रोज श्रीमंत घोरपडे नाट्यगृह येथे. तरी सर्व नागरिकांनी, महिलांनी, सर्वांनीच या सुवर्णसंधीचा लाभ घ्यावा अशी मी सगळ्यांना विनंती करते. धन्यवाद.